Manoj Jarange Patil यांच्या सामूहिक उपोषणादरम्यान आज उपोषणावर तोडगा निघाला आहे. मागण्या ज्या आहेत ते काही मान्य झालेत. माझ्यासोबत गंगाधरजी नाना काळकुटे पाटील आहेत. सर, किती मागण्या मान्य झाल्या आहेत ज्या मागण्या होत्या?
चार मागण्या मान्य झाल्यात आणि त्या सगळ्या आपण मीडियात बघितलेल्या आहेत. 5 दिवस होऊन सहावा दिवशी दुपारी 4 वाजता उपोषण सुटलं आहे. साधारणतः म्हणजे साधारणतः 6 दिवस उपोषण खूप कठोर होतं. संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांची तब्येत अत्यंत खालावली होती. समाजासाठी यांनी हे आठवं उपोषण केलं होतं. खरंच या त्यागाला तोड नाही आणि आता त्यांना गॅलक्सी हॉस्पिटलला उपचारासाठी घेऊन नेण्यात आलं आहे. त्यामुळे आम्हीसुद्धा आता सगळे उपचार घ्यायला जात आहोत. बोलायला थोडा त्रास होतोय, त्यामुळे मी अधिकचं बोलणार नाही, परंतु सगळ्या मराठा समाज
सरकार थोडं का होईना जे समाज आहे म्हणजे कुठंतरी सकारात्मकता हे सरकार मराठा समाजाच्या मागण्यावर आहे असं म्हणावं लागेल.